संकल्पना आहेत का? जागरण वेगळं आणि गोंधळ वेगळं का? हो, जागरण आणि गोंधळ ह्या एक दोन वेगवेगळ्या परंपरा आहेत, परंतु या दोन्ही परंपरा कार्यक्रमात होतात आणि हे झाल्याशिवाय कार्यक्रम अपूर्ण मानला जातं. आता बघा, काही ठिकाणी मी मोजक्याच ठिकाणी असं पाहिलं आहे की ते म्हणतात आम्हाला तुळजापूरची भवानी माता कुलदैवत नाही, तर आम्ही देवीच्या परड्या जागरणामध्ये भरणार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आपण माता जगदंबेची परडी भरत नाही, देवीचं पंचप्राणाने स्वागत करत नाही, भगवतीचा मिठापिठाचा जोगवा जो आहे तो आपण जवळ देत नाही, तर आपल्या घरात भगवती अन्नपूर्णा स्वरूपात वास करत नसते. प्रत्येकाची जरी कुलस्वामिनी माता तुळजाभवानी नसली तरी अवघ्या महाराष्ट्राला कुलदैवत म्हणून तुळजाभवानीला पूजलं जातं. आज या जगदंबेमुळे देवदेवळात आहेत. जर माता भवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली नसती तर आज आपल्याला हिंदू सनातन धर्मातल्या कुठल्याही परंपरा करता आल्या नसत्या. म्हणून या भगवती भवानीची खूप मोठी कृपा आपल्यावरती आहे, हे समजणाऱ्याला कळतं. म्हणून गोंधळ आणि जागरण हे दोन्ही वेगवेगळ्या परंपरा आहेत, परंतु एका दिवशीच केलं जातं. जागरणाच्या दिवशी सर्वप्रथम गोंधळ होतो, देवीच्या परड्या भरल्या जातात, पहिले शक्ती आणि मग नंतर मार्तंड भैरव जेव्हा सदरेला मल्हार बसतात म्हणजे पहाटे देवाचं जे आहे ते जागर सुरू होतो. अशा पद्धतीने जागरण गोंधळाच्या वेळेस परडी आणि कोटंबे भरणे अनिवार्य आहे. ओम काली, जय भवानी.